मित्रांनो, तुम्ही पुण्याच्या शनिवार वाड्याचं नाव तर ऐकलं असेलच, पण तुम्हाला माहीत आहे का तिथे आजही काही लोकांना विचित्र आवाज ऐकू येतात. होय, रात्रीच्या सुमारास “काका मला वाचवा, काका मला वाचवा” असा हृदयद्रावक आवाज हवेत घुमतो. ही गोष्ट आहे पेशव्यांच्या काळातली, जेव्हा सतरा वर्षाचा नारायणराव पेशवा होता. राजकीय कटकारस्थानामध्ये त्याचा निर्दयपणे वध झाला. असे म्हणतात की त्याचे रक्त वाड्याच्या भिंतीवर उडाले होते आणि त्या दिवसापासून आज तागायत मध्यरात्री वाड्यातून त्याचा आत्मा “मला वाचवा, मला वाचवा” अशी किंकाळी देतो. अनेकांनी सांगितलं आहे की शनिवार वाड्याच्या अंगणात काळी सावली फिरताना दिसते, पण त्याच्या जवळ गेलं की तिथे काहीही नसतं. लोक म्हणतात की त्या आवाजाचा, त्या सावलीचा मागोवा कोण घेतो तो यामध्ये कायमचा हरवून जातो. मग मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ही फक्त आख्यायिका आहे की खरोखरच शनिवार वाड्यावर नारायणरावांचा आत्मा फिरतोय? तुम्हाला काय वाटतं ते आपण कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा.